अ, नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अ, सांगली जिल्ह्याच्या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये ज्यांनी एक महत्त्वाचं क्रांतिकारी पाऊल उचललं त्या mikta क्रिकेट असोसिएशन यापुढं सांगली जिल्हा tenis ball cricket association या नावानं ओळखलं जाणार आहे. अ, नेमके कुठले बदल mikta क्रिकेट असोसिएशन या सांगली जिल्हा टेनिस बॉल क्रिकेटमध्ये जाताना करतोय, आपण जाणून घेऊन घेणार आहोत फिरोज पठाण यांच्याकडून. फिरोज सर, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी आतापर्यंत mikta क्रिकेट असोसिएशनला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्या टेनिस बॉल क्रिकेटमधील संयोजक, परत खेळाडू व इतर सर्व तालुक्यातील जे संयोजक असतील त्यांचं मनपूर्वक आभारी आहे. आणि mikta ही फक्त नाव बदललं गेलेलं आहे. mikta ही नियमावली कायमस्वरूपी टेनिस बॉल क्रिकेटमध्ये राहणार आहे. आज हे मोठं पाऊल, एक क्रांतिकारी पाऊल सांगली जिल्हा tenis ball cricket association ह्या नावाने मी उचललं आहे. फक्त मी एवढंच आवाहन करेन की सांगली जिल्ह्यात पारदर्शक व चांगलं tenis ball cricket व्हावं आणि tenis ball cricket हे एक उच्च स्तरावर नेऊन पोचवावं, हे सर्वच सांगली जिल्ह्याच्या अ, संचालकांच्या वतीनं किंवा सांग सांगली जिल्हा टेनिस बॉल क्रिकेटमधील सर्व सभासद संचालक यांच्या वतीनं काम व्हावं आणि हे वाढत राहावं. आमचे सहकारी अजित चौगुले आणि आमचे अध्यक्ष प्रवीण देसाई सर, त्याबरोबर मिक्ताचे आमचे फाउंडर सर नारायण पवार सर, माजी अध्यक्ष प्रदीप दादा चौगुले, सर्वांच्या सहकार्याने आतापर्यंत mikta व सांगली जिल्हा tenis ball cricket association स्थापना केली आहे. फक्त क्रिकेट वाढी आणि क्रिकेट पारदर्शक व्हावं हेच आमचा हेतू आहे. ह्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही नाही.
बरं, आज सांगली जिल्हा tenis ball cricket association म्हणून काम करताना आता कुठल्या कुठल्या तालुक्यानं यामध्ये प्राधान्य दिलं जाणार का सगळा सांगली जिल्हा असेल, त्या बाबतीत तुमची नियमावली काय असेल? अजित चौगुले सर, तुम्ही सांगा.
नाही, mikta क्रिकेट असोसिएशन म्हणून आम्ही काम करत असताना एक नियमावली, आम्हाला नियमावलीच तयार करायची होती. ती नियमावली आम्ही तयार केलेला एक बेस्ट प्लॅटफॉर्म mikta क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून तयार केला गेला. त्या असोसिएशनमध्ये काम करत असताना सांगली जिल्ह्यातील, अ, लगतच्या कर्नाटक जिल्ह्यातील तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व भागातून संघ होतेच, पण अधिकृतरित्या त्यांनी या असोसिएशनमध्ये सहभागी व्हावं, त्यांनीही पार्टिसिपेट करावं, एक जबाबदार तालुके, जबाबदार संघ, जबाबदार खेळाडू, जबाबदार आयोजक, प्रायोजक म्हणून त्यांनी यावं. या सर्वांच्या माध्यमातून जिल्ह्याचा जो क्रिकेटचा दर्जा आहे तो क्रिकेटचा दर्जा वाढवला जावं, यासाठी सर्वांनी एकत्रित यावं, हे मी सर्वांना या माध्यमातून आवाहन करणार आहे.
अ, खेळाडूंसाठी आणि आयोजकांसाठी काय वेगळी तुमची संहिता असणार आहे का?
पहिल्यापासून आमची संहिता आहेच. mikta क्रिकेट असोसिएशन स्थापन झाल्यापासून आमच्या चार संहिताच आहेत. आयोजक संहिता, खेळाडू संहिता, पंचांसाठीची संहिता आहे. ज्या प्रकारे Marylebone cricket club M C C he I सीसाठी I C सीसाठी संहिता बनवते, त्या प्रकारे मिक्तानं ही संहिता बनवली होती की ज्या या चार संहितेद्वारे क्रिकेट नियमात चाललं पाहिजे. टेनिस क्रिकेट टेनिस क्रिकेटला केंद्र सरकारनं मान्यता दिलेली आहे. टेनिस क्रिकेटला एक सुंदर भविष्य आहे. तर त्याचा प्लॅटफॉर्म, त्याचा बेस हा सुरुवातीपासून एक म्हणजे खेळाडू विद्यार्थी दशेत असल्यापासून त्यांना ते नियमात लावून घेतलं पाहिजे. त्यासाठी संहिता पूर्वीपासूनच बनवलेली आहे. तीच आता सांगली जिल्हा असोसिएशन जे स्थापन झाले त्यात फॉरवर्ड केली जाईल. आणखी वेळोवेळी जशी परिस्थिती येत जाईल तसं परिस्थितीनुसार नियमात बदल केले जातील.
अ, अध्यक्ष, तुम्हाला विचारतो की आज अ, सांगली जिल्हा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनमध्ये काही ठराविक तालुके सध्या समाविष्ट आहेत. सगळ्या तालुक्यातल्या खेळाडूंना, आयोजकांना यामध्ये समाविष्ट व्हावं, कशा पद्धतीने तुम्ही आवाहन कराल?
सर्वप्रथम मी मला सांगण्यास आनंद होतो की mikta क्रिकेट या नावानं आम्ही छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आज सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशन या नावाने एक मोठं वटवृक्ष झालेलं आहे. त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे. ही असोसिएशन स्थापन करण्याचा एवढाच उद्देश आहे की या जिल्ह्यातील सर्व खेळाडूंना न्याय मिळावा, कुणाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न आणि या यासाठी सर्वसमावेशक आम्ही अशी असोसिएशन निर्माण केलेलं आहे. त्यामध्ये सर्वांचा समावेश असेल, सर्व तालुके समावेश करून घेतले जाते.
बरं, आता प्रत्येक तालुक्यातला संघ येईल, आयोजक येतील. अ, सांगली जिल्हा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनच्या साच्यामध्ये त्यांना तुम्ही कसं बसवण्याचा तुमचा प्रयत्न आहे?
एक आम्ही जी नियमावली आहे, आदर्श आम्ही आचारसंहिता या क्रिकेट असोसिएशनची तयार केलेली आहे. जे पूर्वीप्रमाणे जे नियम आहेत त्याला धरून कोणतीही इतर त्यात कोणतेही नियम ॲड केले नाहीत. त्या सर्व आचारसंहितेमध्ये आम्ही सर्व खेळाडू, आयोजक, पंच यांना बसवून हा कार्यक्रम पुढे न्यायचा आमचा प्रयत्न.
अ, आपल्यासोबत नारायण पवार सर आहेत. पवार सरांच्याकडे आमचा बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की एक प्रिन्सिपली व्हेरी गुड एक कॅरेक्टर म्हणून पवार सरांच्याकडे आम्ही बघतो. अ, पवार सर, तुमच्याकडे मला एक प्रश्न कुठला घेऊन यायचा आहे, तर पंचगिरी हा आता टेनिस बॉल क्रिकेटमध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा आहे, त्या बाबतीमध्ये तुमचं धोरण कसं असेल सर?
गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही या पंचगिरी या विषयावर जास्त चर्चा केली की जेणेकरून प्रत्येक सामना किंवा प्रत्येक स्पर्धा ही पंचांच्या निर्णयावर शेवटी ती कशी झाली ते अवलंबून असते. त्याच्यामध्ये आम्ही पंचांसाठी एक आदर्श आचारसंहिता तयार केली. सर्व माहिती वेबसाईटवर उपलब्ध आहे. खेळाडू असू देत, आयोजक असू देत किंवा संघ असू देत, फक्त पंच या गोष्टीवर आम्ही जास्त कामकाज केलं होतं आणि एक दहा जणांची आम्ही एक नावं अशी फिक्स केली होती. त्यांना थोडंसं अनुभवी खेळाडू आणि त्यांच्याशी चर्चा या तीन गोष्टीवर आम्ही काम केले. पण एक स्पेशली त्यांना ट्रेनिंग देऊन एक प वीस ते पंचवीस जणांची अशी बॉडी तयार करायचा आमचा आता ह्या यानंतर पुढचा विचार असणार आहे. आणि mikta मिरज कवठेमहांकाळ तासगाव नावासाठी असेल तर यामध्ये आता गेल्या दोन वर्षात या दोन्ही या तीन तालुक्याच्या सोडून सुद्धा अनेक संघ सहभागी होते, काही जिल्ह्यातले होते, काही जिल्ह्याच्या बाहेरचे होते. आता इथून पुढे काय होईल, फक्त पूर्ण Sangli जिल्ह्यातले सगळे येतील अधिकृतरित्या आणि नियमावली आहे तीच राहील. त्यामध्ये काय बदल होणार असतील ते सगळ्यांची चर्चा होईल, बैठक होईल, सगळ्यांच्या एकमतावरच हा निर्णय होतो. एकानं जरी निर्णयाबद्दल शंका व्यक्त केली की याच्यामध्ये असं होईल किंवा असं होऊ शकेल तर तो निर्णय स्वीकारत नाही. म्हणजे प्रत्येकाचा प्रत्येकाचं मत विचारात घेऊन हा निर्णय घेतला जातो. त्यामुळं पहिल्या सुरुवातीला आम्हाला काही त्रास झाला, म्हणजे प्रत्येकाला नियमात जायला तर थोडासा त्रास होतो. नंतर हळूहळू सर्वांना कळालं की ह्या नियमात गेल्यानंतरच आपल्याला खरा योग्य न्याय मिळणार आहे. आयोजकांनाही तेच वाटलं, खेळाडूंना तेच वाटलं आणि सर्वांचा त्रास कमी झाला आहे. कोणता त्रास होता सर्वात मोठा, तर स्पर्धा ऑर्गनाईज केल्यानंतर त्या स्पर्धेमध्ये खेळायला लागणाऱ्या सामन्यांची संख्या, नंतर ते आर्थिक बाब, बक्षीस देण्याची पद्धती, नंतर काही लुबाडणूक, फसवणूक, काही म्हणजे जरा एकाधिकारशाही, दादागिरीपणा, हा सगळा प्रकार मिक्ताच्यामुळे तर जवळपास एक ऐंशी टक्के तर कमी झाला आहे.
बरोबर.
अजून एक वीस टक्के थोडेफार काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी आता सगळ्यांनी मिळून आपण पूर्ण करायच्या.
आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की आज ज्या पद्धतीनं मिक्तानं या अ, आपल्या दोन तालुक्यात, तीन तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये एक वेगळा बदल घडवून आणला, अ, वेगवेगळे फॉर्मॅट आणले, म्हणजे एक गाव एक टीम आणली, दोन गाव एक टीम आणली, अ, परत मला वाटतं आम हा, असे वेगवेगळे बदल तुम्ही करून आणले.
शहरी ग्रामीण
अ, नेमका याचा काय फायदा झाला असं तुम्हाला वाटतं?
फायदा हा झाला की पूर्वीच्या काळात कसं होतं, मिक्स संघ असले किंवा एक गाव एक टीम जरी असले तर अनेक प्रकारचे फ्रॉड होत होते. फ्रॉड म्हणजे काही गोष्टी चुकीच्या मार्गाने वेगळं वेगळं कागदपत्र तयार करून घुसवली जात होती. हे पूर्ण बंद झालं, कारण आम्ही एक नियमावलीच बनवली होती की तुम्ही तुमचं ज्या गावात तुम्ही राहताय त्या ठिकाणी तुमचं मतदान ओळखपत्र असेल त्यांनीच त्याच गावामध्ये खेळायचं. स्पर्धा आयोजकांना पूर्ण मूठ मुभा दिली होती, त्यांनी कशा स्पर्धा आयोजित करायच्या, तुम्ही एक गाव एक करा, दोन गाव एक करा, एक गाव दोन आयकॉन करा, शहरी करा, शहरी ग्रामीण वेगळं करा, म्हणजे आय असं की आयोजकांना कुठलंही बंधन घातलं नाही. त्यामुळे आयोजक ही सेफमध्ये होते आणि खेळाडूंनाही एकदा नियम त्या स्पर्धेला मान जाहिरात निघाले, त्या जाहिरातीत कोणताही बदल करायचा नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा अट आहे ती mikta वेबसाईटला आहे, म्हणजे संहितेच्या. त्याचा एवढा फायदा झाला की कुठल्याही स्पर्धा वादविवादाशिवाय पूर्ण झाल्या, म्हणजे खेळाडूंच्या. नाहीतर आपण बघतो की अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धासुद्धा ऐन शेवटच्या क्षणाला सेमीफायनल फायनलपर्यंत येतात आणि परत मग खेळाडूबद्दल वाद निघतो आणि तिथंच थांबतात स्पर्धा, एक तास तास दोन दोन तास थांबतात आणि मग तेवढी स्पर्धा मोठी असून बक्षीस मोठं असून सुद्धा त्याला गालबोट लागतं. हा प्रकार मात्र पूर्ण बंद झाला.
अ, सांगली जिल्हा tenis ball cricket असोसिएशनमध्ये खेळाडूंना आणि आयोजकांना आपलं नाव नोंदवायचं आहे, कशा पद्धतीनं आवाहन कराल, काय सांगाल?
तर सर्वप्रथम सांगली जिल्हा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन ह्या नाव नोंदणीसाठी आम्ही एक ठराविक कालावधीसाठी आमचं वेबसाईट ओपन करणार आहे. तर त्या का आपण आता ओपन आहे, पण आता नवीन नोंदणीसाठी मी सर्व जिल्ह्यातील सर्व संघांना आणि आयोजकांना सभासदांसाठी आवाहन करतोय. आपण कधीही आपल्याला एक तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत दिली जाईल. त्या मुदतीच्या आत आपण सांघिक किंवा आयोजक किंवा सभासद ह्या तिन्ही स्वरूपात आपण सांगली जिल्हा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनशी जोडू शकता आणि क्रिकेट वाढीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू शकता.
अ, त्याच्यासाठी फी वगैरे काय असणार का?
फी म्हणण्यापेक्षा सभासद होण्यासाठी आयोजकांसाठी पंधराशे रुपये फी असणार आहे आणि जो सांघिक असणार आहे तो तो पण पंधराशेच असणार आहे संघ नोंद करायसाठी.
सांगली.
जर संघ संघ नोंद केला असेल तरच त्याला सांगली जिल्हा टेनिस बॉल अंतर्गत ज्या अधिकृत स्पर्धा होतील त्यांना खेळण्यास मिळेल, नाहीतर नोंदणीकृत नसेल संघ तर त्यांना संघ ह्या सांगली जिल्हा नोंदणीकृत सामन्यातनी खेळता येणार नाही.